हां,
अरे गरम गरम आवाज आहे.
छान आहे. सॉस लावून देऊ?
हॉटेल मधलं सारखं सेम आहे.
हो, कारण की माझ्या म्हणजे लाईफमधला आणि आमच्या संसारातला हा पहिला एअर फ्रायर आहे. सो त्यामुळे त्याचं विशेष कौतुक आहे. कारण जास्त वेळ उभं राहायला होत नाही, पाय परत त्रास करतात म्हणून.
हम्म. हो, तर चला बघा इथे असे पण बनवलेत आणि असे पण बनवलेत.
दोन केले, एक हा ट्रे, एक हा ट्रे.
हा.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा, माझ्यासाठी ना घरात कोणी ना कोणी म्हणजे कधी आई बनवते, कधी हे सुद्धा स्वतः म्हणजे एक डोहाळ्याचं हे असतं किंवा मला काही खावंसं वाटलं आणि मी सहज जरी बोलून गेले तर आई तरी बनवण्याचा प्रयत्न करते. पारंपरिक recipe असली तर आई फिक्स बनवतेच, पण काही जर आधुनिक असेल थोडंसं त्याच्यामध्ये मग कॉर्नफ्लॉवर आणि अशा गोष्टी असतील तर त्यावेळी हे लगेच बनवायला घेतात. मग सगळे माझ्यासाठी करत असतात. इवन पाडव्या दिवशी तुम्ही पाहिलं स्त्रीने सुद्धा एवढं <laughs> म्हणजे एफर्ट्स घेऊन गोलाना बनवला, रांगोळी काढली. तर कुठेतरी मला पण वाटत होतं की सगळ्यांसाठी एका दिवशी सगळ्यांच्याच आवडीचे पदार्थ बनवावे आणि आज मी ते करणार आहे. आज मला थोडंसं फ्रेश पण वाटतंय, तर त्यासाठी तर अगोदर मला फरशी पुसून घ्यायची, फरशी क्लीन करते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते काय काय पदार्थ मी बनवणार आहे, कसे काय ते सगळंच. जसं मी मगाशी म्हटलं की बरेच सारे पदार्थ बनवायचे आहेत आपल्याला आणि मेन गोष्ट म्हणजे एकतर आपल्याला असं असतं की चटपटीत खावंसं वाटतं आणि जे चटपटीत असतं ते हेल्दी नसतं आणि <laughs> बऱ्याचदा जे हेल्दी असतं ते टेस्ट वाईज तितकं भारी नसतं. पण आज जे मी पदार्थ बनवणार आहे ते अगदी कमी तेलामध्ये आणि हेल्थला सुद्धा आपल्या जास्त बेनिफिशियल ठरतील अशा हिशोबानेच बनवणार आहे. म्हणजे असं वाटणार नाही की आता इतकं तेलकट खातोय श्री तर त्याला काय होईल का, हा विषयच येणार नाही. किंवा यांच्या वेटच्या बाबतीत असेल की म्हणजे आता वेट गेन होईल का, ह्या पण गोष्टी असतात ना, तर तसं होणार नाही, कारण की आपण खूप कमी तेलामध्ये आज जे पण पदार्थ बनवणार आहोत ते बनवायचे. पण तत्पूर्वी आता मी जास्त बडबड न करता अगोदर फरशी सगळी क्लीन करून घेते आणि मग कंटिन्यू करते.
अंगणात जी झाडं आहेत त्यांना टाकण्यासाठी शेणखत थोडंसं आणताना तिथं पडलेलं, त्यामुळे मग तिथं घाण झाली होती आणि ते उडून जातं लगेचच, म्हणून म्हटलं लगे हात फरशी पण क्लीन करून घेऊ. एरवी जेवण झाल्यानंतरच पुसते मी. तर आता पेटपूजेचं बघू आपण आणि सगळ्यांच्या आवडीचे मेनू आज बनवले जाणार आहेत, इवन व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे. तर चला आज मनावरच घेतले मी पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं आता बऱ्याच जणी म्हणतील की वर्षा दगदग करू नको, सध्याच्या काळात तुला आरामाची गरज आहे, तर मला जास्तीचा लोड न घेता मी हे करणार आहे. ते कसं, तर अगदी कमी तेलामध्ये शिवाय खूप कमी कष्टामध्ये आज जे काही पदार्थ मी बनवणार आहे ते मी याच्या मदतीने, म्हणजेच अगारोचा डिजिटल एअर फ्रायर आहे तो खोलायला मी तर सुपर एक्सायटेड आहे, कारण की माझ्या म्हणजे लाईफमधला आणि आमच्या संसारातला हा पहिला एअर फ्रायर आहे. सो त्यामुळे त्याचं विशेष कौतुक आहे, कारण कुठलीही पहिली गोष्ट आपल्याला कायम स्मरणात राहते. तर चला याचं अनबॉक्सिंग करून घेऊ. ती यमी टेम्पटिंग असे पदार्थ आपण बनवणार आहोत. कसं काय ते आता मी जास्त न बोलता डिरेक्टली तुम्हाला दाखवते. तर हे आहे अगारोचं रिजन्सी एअर फ्रायर. हे फक्त आपल्याला cooking मध्येच हेल्प करणार नाही आहे, तर आपल्या किचनची शोभासुद्धा वाढवतं, कारण याचा लुक तुम्ही पाहू शकता. हे सगळं मी मटेरियल याच्यावरचं रिमूव्ह करून घेते. हे 1800 वॅटचं एअर फ्रायर असून याची कपॅसिटी 12 लिटर आहे. त्यासोबतच 360 degree heat circulation technology असल्यामुळे परफेक्ट cooking होते. हे एअर फ्रायर ऑन ऑफ आणि ऑपरेट करण्यासाठी हा डिजिटल डिस्प्ले दिला गेलेला आहे. मेन म्हणजे cool to touch handle provide केलेलं आहे. आणि हे आहे याचं चेंबर, याच्यामध्ये आपण ऑल सगळी cooking आणि जे काही फ्राईंग करणार आहोत, बेकिंग, ते इथं करायचं. याच्यासोबत काही ॲक्सेसरीजसुद्धा आपल्याला रिसीव्ह झालेल्या आहेत, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते. ही जी दिसते ती आहे रोटेटिंग बास्केट. हे अगदी इझिली या रॉडच्या मदतीने आपण एअर फ्रायरमध्ये व्यवस्थित सेट करू शकतो. याला एका बाजूनी हे अशा पद्धतीने लीडसुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. एकदा लीड लावलं आणि हे सेट केलं की हे रोटेट होत राहतं आणि इव्हनली आपलं जे काही फूड आहे किंवा स्नॅक आहे ते खूप छान प्रिपेअर होतं. थोडक्यात सांगायचं तर याच्यामध्ये जे काही स्नॅक्स तुम्ही बनवणार आहात ते इव्हनली कुक होतं. या एअर फ्रायरसोबत आपल्याला ओपन एअर फ्राईंग बास्केटसुद्धा ही अशा पद्धतीची रिसीव्ह होते. हे आणि याच्यासोबत येणाऱ्या अदर ॲक्सेसरीज आपण डिशवॉशरच्या मदतीने अतिशय व्यवस्थित क्लीनसुद्धा करू शकतो. याच्यासोबतच आपल्याला डिटॅचेबल हँडल पण रिसीव्ह होतं. हे हँडल बसवणं म्हणजे डिटॅच करणं आणि अटॅच करणं अगदी सोपं आहे. त्याला लॉकसुद्धा आहे, त्यामुळे सेफ आहे एकदम. लॉक रिमूव्ह करण्यासाठी जस्ट तुम्हाला प्रेस करायचं आहे आणि हँडल अशा पद्धतीने तुम्ही बाजूला काढू शकता. या एअर फ्रायरसोबत अशा पद्धतीचे 2 मेश रॅक्स येतात.
जर तुम्हाला काही गोष्टी डिहायड्रेट करायच्या असतील तर तुम्ही रोटेटेड बास्केट किंवा एअर फ्राईंग बास्केटचा यूज न करता हे रॅक्स यूज करू शकता. त्यासोबतच केक बेक करण्यासाठी तुम्ही याच्यावरती मोल्डसुद्धा ठेवू शकता. ह्या एअर फ्रायरसोबत ड्रिप ट्रेसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. जेव्हा तुम्ही एअर फ्रायरमध्ये काहीही बनवत असाल तर त्या स्टेजला याचा खूप मोठा रोल आहे, म्हणजे आपलं एअर फ्रायर क्लीन ठेवण्याचं काम हे करतं. त्यासोबतच रोटेसरी रॉड, त्यासोबत पोक्स आणि अशा पद्धतीचे क्युअर्ससुद्धा आपल्याला रिसीव्ह होतात. ह्याचा वापर तुम्ही टिक्का बनवण्यासाठी नक्की करू शकता. तुम्ही हे जे एअर फ्रायरसोबत येणारे क्युअर्स रॅक आहेत त्याच्यावरती सुद्धा अटॅच करू शकता. युजली रोटेसरी रॉड जे आहेत तर ते येतात अशा प्रकारच्या 2 फोक्ससोबत, पण या एअर फ्रायरमध्ये हे तुम्ही रोटेसरी रॉडसोबत सुद्धा कॉम्बिनेशन करू शकता. त्यासोबतच तुम्ही क्युअर्स रॅकसोबत सुद्धा हे यूज करू शकता. तुम्ही आणलेलं नॉनव्हेज असेल ते किंवा मग तुमच्या ज्या काही व्हेजिटेबल्स असतील, पनीर असेल तर ते तुम्ही या रॉडवरती अशा पद्धतीने मध्यभागी प्लेस करू शकता. समजा तुम्हाला एकाच वेळी खूप सारे पनीर टिक्का वगैरे बनवायचे आहेत तर त्यावेळी तुम्ही या 2 रॅकचा यूज करू शकता. हे कसं असेंबल करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीच्या 2 व्हील्ससोबत येतं. या इथं आपण जे स्क्रू आहेत ते अटॅच करून याच्यावरती आपल्या स्लॉट बसवणार आहोत. या इथं आपण आता रोटेसरी रॉड प्लेस करून घेतोय आणि या स्क्रूजवरती आपल्याला रोटेसरी पोक्स बसवून घ्यायचे आहेत. आता इथे एक होल आहे, त्याच्यामध्ये मी हा रोटेसरी रॉड इन्सर्ट केला आहे आणि स्क्रूच्या मदतीने तो व्यवस्थित सिक्युअर करून घेतला आहे. दोन्ही बाजूला आपल्याला सेम हे करून घ्यायचं. आता समजा तुम्हाला एखादी व्हेजिटेबल, टिक्का, chicken, मटन किंवा काहीही प्रिपेअर करायचं आहे तर ते याच्यामध्ये तुम्हाला वोवून घ्यायचं आहे आणि इथे जे होल दिसतं त्याच्यामध्ये एका बाजूने सिक्युअर करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित सेट होतं. अशाच पद्धतीने तुम्ही हे रिमूव्हसुद्धा करू शकता जेव्हा तुमचं टिक्का वगैरे बनवून होतं आणि ते रिमूव्ह करताना अगदी सोपं आहे. नेक्स्ट याच्यासोबत मला रिसीव्ह झालेलं आहे हे हँडल स्टूल. या हँडल टूलच्या मदतीने आपण क्युअर्स रॅक आत ठेवू शकतो, बाहेर काढू शकतो. शिवाय रोटेटेड बास्केटसुद्धा आपण इन्सर्ट करू शकतो किंवा बाहेरच्या दिशेने काढू शकतो.
याच्याबरोबर
बरोबरच सिलिकॉन हीट रेझिस्टंट मीटसुद्धा आपल्याला रिसीव्ह होतं, ज्यामुळे आपल्याला आतमध्ये जे काही आपण प्रिपेअर केलं आहे ते बाहेर काढताना अजिबात हाताला भाजत नाही. त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने हे खूप छान आहे.
हे
एकदम कॉम्पॅक्ट आहे, इझी टू यूज आहे आणि जास्त स्पेस पण हे ऑक्युपाय करत नाही, कारण की लगेचच ते व्यवस्थित ठेवून देते. याबरोबरच आपल्याला recipe बुक आणि इन्स्ट्रक्शन मॅन्युअलसुद्धा रिसीव्ह होतं. एअर फ्रायर कधीच यूज केलेला नसेल तरीसुद्धा याच्या मदतीने आपण खूप छान पद्धतीने तो वापरू शकतो. कशा पद्धतीने असेंबल करायचं, रिसेंबल सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. शिवाय वॉरंटी कार्डसुद्धा रिसीव्ह होतं. आणि हे आहे पॉवर केबल. या एअर फ्रायरच्या मागच्या बाजूला इथं तुम्हाला एअर वेंट होण्यासाठी एक विंडो दिलेली आहे. तुम्हाला cooking करताना ते भिंतीला अटॅच करायचं नाही आहे, थोडीशी स्पेस यामुळे राहते आणि एअर पास होऊन जातं. चला आता ह्या ॲक्सेसरीज आपण याच्यामध्ये कशा ठेवू शकतो ते दाखवते.
तर आता मी एअर फ्राईंग बास्केट आतमध्ये ठेवली आहे. त्यानंतर आपण थोडा वेळ ते कुक करणार आहोत आणि त्यानंतर ते अशा पद्धतीने आपल्याला बाहेरच्या दिशेने घेता येतं. हँडल पण रिसीव्ह झालेलं आहे. त्याशिवाय मेश रॅक्स अशा पद्धतीने तुम्ही एकावर एक असे सेट करू शकता. मग अशी दाखवलेलं जे हँडल आहे तर त्याच्या मदतीने तुम्ही हे रोटेटेड बास्केट अशा पद्धतीने मध्ये सेट करू शकता. शिवाय कुक केल्यानंतर परत तुम्ही ते बाहेर काढू शकता. सेम रॅकसोबत सुद्धा तुम्ही हे यूज करू शकता. हे air fryer LED digital touch स्क्रीनसोबत येतं. या इथं जस्ट आपल्याला पॉवर बटन ऑन करायचं, त्यानंतर तुम्ही कुठला पदार्थ बनवताय त्यानुसार टेम्परेचर सेटिंग करू शकता. टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला 80 degree Celsius to 220 degree सेल्सिअसपर्यंत सुद्धा ऑप्शन्स. त्यासोबतच टाईम कंट्रोल 1 to 90 मिनिट्सपर्यंत आहे. त्यासोबतच डिहायड्रेशन मोडला ॲटो टायमर आहे 120. याच्यावरती तुम्हाला 9 प्रिसेट recipe दिलेल्या आहेत.
मिनिट्स.
french फ्राईज असेल, रोस्ट असेल, फिश, त्यानंतर पिझ्झा, chicken, बेकिंग, त्यासोबत टोस्ट आणि बरंच काही. ह्याच्यावरती स्विच ऑन आणि ऑफचं सुद्धा बटन दिलेलं आहे. त्याशिवाय चेंबर लाईट ऑन करता येते आपल्याला cooking चालू असताना इन बिटवीन पाहण्यासाठी. टेम्परेचर जास्त कमी, त्यासोबत टायमिंग वाढवणं कमी करणं दोन्ही करता. आणि याच्यावरती रोटेसरी मोड पण दिलेला आहे, ज्याचा यूज करून आपण at the same time rotisserie मोडसुद्धा वापरू शकतो. प्रत्येक घरातल्या लहान मुलांचा आवडीचा पदार्थ म्हणजे french फ्राईज. तर आता स्त्रीच्या आवडीचा पदार्थ बनवते मी. तुम्हाला दिसत असेल या रोटेटिंग बास्केटमध्ये मी हे french फ्राईज टाकलेत आणि जस्ट आपल्याला या दोन्ही बाजूनी हे मस्तपैकी अटॅच करून घ्यायचं आहे. ओपन केलं आहे मी हे एअर फ्रायर आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पॉवर ऑन केलेला आहे मी एअर फ्रायरचं आणि याच्यामधला आपण जो ऑप्शन चूज केला आहे तो आहे french फ्राईजचा. मोड सेट केल्याबरोबर 200 डिग्री सेल्सिअस आणि 15 मिनिट्सचा इथं टायमिंग वगैरे दाखवतं. तर आता मी रोटेटिंग मोड पण ॲक्टिवेट केला आहे, तर पाहू शकताय बास्केट ॲटोमॅटिक रोटेट होते. बरं, आता माझ्याकडे 15 मिनिट आहेत, तर तेवढ्या वेळामध्ये मी इथं माझ्याकडे कच्ची केळी आहे, विलायची केळी, तर तिची चिप्स बनवून घेऊ शकते मी, कारण की स्त्रीला केळीचे वेफर्स खूप आवडतात आणि स्पेशली आईला विशेषतः म्हणजे जेव्हा पण उपवास असतो ती एकादशी करते, त्यानंतर आपले एवढे सगळे उपवास असतात, तर त्यावेळेसाठी सुद्धा हे आपल्याला उपयोगी पडतं. इकडे पाहू शकता याचा कलरसुद्धा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याला मी थोडंसं तेल आणि मीठ आणि आपल्याला हवं असेल तर हळद तुम्ही टाकू शकता. उपवासासाठी करत असाल तर हळद स्किप करा, फक्त लाल तिखट टाकू शकता आणि मीठ आणि थोडंसं तेल वरतून आपण ब्रशच्या मदतीने लावून घ्यायचं आहे. बरं, आता 15 मिनिट झाले, चला बघू तयार झालेत की नाही french फ्राईज.
इथं ना आपले मस्त असे french फ्राईज रेडी झालेत, पाहू शकताय. आता दाखवते.
खळखळ आवाज आहे.
हो हो श्री कसलं भारी.
हो, बघा. असलं असलं घरी होतंय का? आणि
या इथं पाहू शकताय एकदम छान क्रंची झाले, आवाज पण ऐकू शकताय तुम्ही. आता हा खरं तर आवडीचा पदार्थ लहान मुलांचा असतो आणि पहिला पदार्थ स्त्रीच्या आवडीचा. चला खावा.
हम्म.
गरम गरम.
अरे करम करम आवाज आहे.
छान आहे. सॉस लावून देऊ?
हॉटेल मधलं सारखं सेम आहे.
हो, येस. एक शिदा गडबड खुश. याच्यासोबत सॉस देते. तर श्री तर खूप खुश झालाय. आता आईच्या आवडीचा पदार्थ बनवायचा आहे. मेनली आई एकादशी करते आणि एकादशीला कसं असतं, तिला केळीचे वेफर्स जे आपण विकत आणतो, आम्ही नेहमीच विकत आणतो आणि ते ती खूप आवडीने खाते आणि पुढच्या एकादशीसाठी ते जपून ठेवते. त्यामुळे मला तिला आज सांगायचं आहे की एवढं करायची गरज नाही, आपण घरच्या घरी ते बनवू शकतो, त्यामुळे तू हे खाऊ शकतेस. आज काही उपवास नाही, त्यामुळे मी हळद वापरली आहे याच्यासाठी. पण उपवासाचा जर तुम्ही करत असाल तर तिखट आणि मीठ एवढं जरी लावलं तरी पुरेसं होतं. मध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला पण घालू शकता जर उपवासासाठी करत नसाल तर, आपापल्या चॉईसनुसार. आणि थोडंसं तेल तुम्ही वरतून जरी हे केलं ना तरीसुद्धा हे छान होतं. बघा, घरच्या घरी सुद्धा आपण छानपैकी केळीचे वेफर्स करू शकतो. हे मला आज आईला दाखवून द्यायचंय. <laughs> आता तू किती खाऊ शकतेस घरच्या घरी.
आणि बघा तिला आता सध्या तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, त्यामुळे ती बसून निवांत करते बरं का. असं म्हणू नका की किचन मध्ये का नाही, असं आहे ना, समजून घेऊ शकता तुम्ही.
कारण का मला जास्त वेळ उभं राहायला होत नाही, पाय परत त्रास करतात म्हणून.
हो, तर चला बघा इथे असे पण बनवलेत आणि असे पण बनवलेत.
दोन केले, एक हा ट्रे, एक हा ट्रे. तर आता आपण हे लावून घेऊ, तोपर्यंत टायमर लावून हे तयार होतील, मग नंतर पुढचा पदार्थ यांच्या आवडीचा करू.
हा
तर आता हे दोन्ही मेजरिंग रॅक्स आहेत ते मी व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट करून घेते. पाहू शकता आता स्विच ऑन केलं एअर फ्रायर आणि ॲक्टिवेट केलं आहे डिहायड्रेटिंग मोड. टेम्परेचर मी 70 डिग्री सेल्सिअस आणि ॲटो टायमर ॲक्टिवेट झालं आहे 120 मिनिट.
तर या इथं ना chikan tandoor मिक्स बनवण्यासाठी आणलेलं आहे मी नॉनव्हेज. आणि मला ना थोडंसं ते कसं तरी वाटतं ऑपरेट करायला, म्हणजे मला पहिल्यापासून तेवढी जास्त काही सवय नाही आहे, त्यामुळे हे मॅरिनेशन हे करून देतील आणि मग मी मध्ये सेट करते. तर या इथं दिसत असेल तुम्हाला मॅरिनेशन करून ठेवलं हे. आणि इकडच्या बाजूला ना आपले मस्तपैकी केळी वेफर्स रेडी होत आहेत. आपण लाईट ऑन करून पाहू शकतो.
छान आहे की.
तर या इथं आपले जे काही केळी वेफर्स आहेत ते रेडी झालेत, पाहू शकता. आता हे ट्रे मी काढून घेते आणि अशा पद्धतीने अगदी कमी
हो
हे बघा किती छान आपले मस्त केळीचे वेफर्स रेडी झालेत.
तेलात हे छान
हे प्रायोगिक तत्वावर होतं पण मस्तच झालेत.
हो,
आता आईला आवडतात की नाही बघू.
कसं झालंय?
लय मस्त झाली, खुसखुशीत, लय भारी.
आता यांची आवडते डिश, छान मॅरिनेट पण झालंय हे. तर आता बघू हे कसं काय वर्क करते.
तर चला आता पटकन आपण रोटेसरी chicken बनवून घेऊया. आणि आता मी इथे मोड पण सेट केला आहे, पाहू शकता टेम्परेचर आणि टायमर लावलेला आहे.
बऱ्याच ठिकाणी कढीपत्ता असा ताजा मिळत नाही, मला मिळतो पण तरी सुद्धा आपल्याकडे एक म्हणजे असावं की याची जर भुकटी करून घ्यायची असेल आपल्याला किंवा असाच कढीपत्ता स्टोअर करायचा असेल तर याला थोडंसं आपल्याला ड्राय करून घ्यायला लागतं. हा जो कढीपत्ता आहे तो याच्यामध्ये आपण
ड्राय करून घेणार आहोत आणि ड्राय झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवून फ्रीजला जरी ठेवलं तर आपल्याला खूप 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 दिवस जातो, काहीही त्याला होत नाही. आणि फर्स्ट टाइम हे पण मी ट्राय करते.
तर आपलं आता रोटेटेड chicken तयार झालं की नाही ते चेक करू.
ज्युसी एकदम.
ओहो, काय कलरफुल झालंय ग.
क्रिस्पी पण. तर पाहू शकताय किती छान क्रिस्पी झालंय हे. तर आता खास आहोंसाठी पहिल्यांदा chikan tandur बनवलंय मी.
<laughs>
तर त्यांना आवडतंय का बघू आपण, त्यांचा रिव्ह्यू घेऊ.
हो, मस्तच. कोण खा बा. कसं झालंय?
छान.
खरंच?
हॉटेलमध्ये वाटायलंय.
होय, हॉटेलमध्ये आहेस. आता आपलं घर म्हणजे हॉटेल झाले का? <laughs>
टेस्टी.
कशी आहे टेस्ट?
अप्रतिम. मग मग कुठे बाहेर गेला tandur खायची खूप इच्छा होती बरं का, परंतु त्याची कॉस्टली पण जास्त असते आणि का तेवढं म्हणजे काय काय मसाले वापरतात वगैरे माहित नसतं, ऑइल, त्यामुळं का हे ऑप्शन खूप बेटर झाले.
ऑइल कसं काहीच माहित.
म्हणजे कधीही का मसाला लावला टाकला विषय संपला. म्हणजे आता माझी खूप मजा असणार आहे सगळ्यात जास्त. खूप म्हणजे खूप चविष्ट झालं एकदम.
आणि मध्येपर्यंत शिजलंय ना छान.
मध्येपर्यंत हा एक नंबर.
कढीपत्त्याची पानं.
आता कढीपत्त्याची पानं डिहायड्रेट करण्यासाठी मी इथं रॅक लावलेला आहे. त्यानंतर टेम्परेचर सेटिंग करून घेतलं आहे, टायमर पण लावलं आहे. अगदी झटपट हे ड्राय होऊन जातात.
<laughs> आणि हे स्टोअर करायला पण आता सोपं जात आहे.
मस्तच एकदम.
तर हे बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवलं आणि फ्रीजला ठेवलं, पाहिजे तेव्हा भाजीला फोडणी घालते.
हा.
आज तर मी खूप सारे पदार्थ बनवलेत आणि सगळ्यांच्या आवडीचे बनवलेत, कारण की माझं काम सोपं केलं आहे आगारोच्या या डिजिटल एअर फ्रायरनी. सो तुम्हाला सुद्धा जर असा एअर फ्रायर मागवायचा असेल तर या एअर फ्रायरच्या सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिकडे जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता. आणि खूप छान रिझनेबल असून फक्त एअर फ्रायरचाच रोल ते प्ले करत नाही, तर बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हणजे आपल्याला इवन फिश fry बनवू शकतो, केक बेक करू शकतो, अशा खूप साऱ्या गोष्टी या एअर फ्रायरमध्ये आपण करू शकतो. सो मला तरी हे खूप आवडले. जर तुम्हाला हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा. हो चला, या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. आज खूप सारे पदार्थ बनवले, त्यातले कोणता पदार्थ तुम्हाला आवडला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मला तर सगळेच.
<laughs> french फ्राईज सगळ्यात जास्त आवडलं तुला?
<laughs> हम्म.
मटन.
मग
हो, chicken बनवलं होतं मी, chikan tandur.
हा chicken.
छान खाल्ला पण त्यानं.
हा तर चला, या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.